सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेल्या नाशिक जिल्हा बँकेची वार्षिक सभा आज संपन्न झाली आहे. दरम्यान गोंधळानंच या सभेला सुरुवात झाली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा आयोजित करण्यात आलेली होती. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून शेतकरी सभासद यांनी सभेत चांगलाच गोंधळ घातला. विधानसभा निवडणुकीच्या वेळी कर्जमाफीच्या केलेल्या घोषणांची यावेळी सभासदांनी कृषी मंत्र्यांना आठवण करून देत गोंधळ घालण्यास सुरुवात केली. सक्तीच्या कर्जवसुली विरोधात देखील जिल्हा बँकेच्या विरोधातही शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचं यावेळी पाहायला मिळालं.
आमच्या हे थांबा रे, काय असं काय चाललंय हा? मीटिंग कशासाठी? उत्तर द्या. निफाड कारखान्याचे 105 कोटी रुपये काय केले त्याचं उत्तर द्या इथं. आदरणीय कृषी मंत्री महोदय इथे 105 कोटी रुपये दिले. हा निफाड कारखान्याचं भंगार विकलं कोणी? हो, थांबा.
माझी माझी सर्व सन्मान.
निफाड कारखाना आमचा
दरम्यान यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी माध्यमांशी बोलताना आपलं मत व्यक्त केलं आहे.
गेल्या 2-3 महिन्यापासून नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे या ठिकाणी पुढे जाण्यासाठी, वसुली होण्यासाठी प्रयत्न सुरू होते आणि 2 महिन्यापूर्वी MSC बँकेचे प्रशासक सन्माननीय बाळासाहेब अनस्कर यांना बोलवून एक बैठक त्या ठिकाणी घेतली आणि त्यावेळी अनावश्यक आणि सक्तीने काही वसुलीचे प्रकार जिल्हा बँकेमध्ये गेल्या अनेक 6-7 महिन्यापासून सुरू आहेत, त्याला आपण स्थगिती 2-3 महिन्यासाठी दिली. आणि त्यानंतर एक नवीन योजना माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन आणि सहकार विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी, सहकार बँकेचे सर्व सहकारी बँकेचे अनेक त्यामध्ये मान्यवर आणि नाशिक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी अशी एक बैठक या ठिकाणी राज्य सरकारमध्ये झाली. आणि त्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो रेट ऑफ इंटरेस्ट फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांकडून वसूल केला जातो आणि तो कमी करण्यात यावा. आता त्या दृष्टिकोनातून मग कमी करून आणि त्यांनी तो निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्या निर्णय जाहीर करत असताना एक AGM या ठिकाणी घ्यावी आणि AGMची मान्यता त्या निर्णयासाठी घ्यावी अशा प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी सहकार विभागाकडून पुढे आलेला होता. आणि म्हणून आज या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा जी आयोजित केली होती ती फक्त एका विषयासाठी होती की राज्य सरकारने जे काही व्याजदर या ठिकाणी लागू केले आहेत आता वसुलीसाठी, त्यासाठी जी नवीन स्कीम आहे त्या स्कीमला मान्यता देण्यासंदर्भात बैठक होती. परंतु काही सन्माननीय सदस्यांनी गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्याही मनामध्ये खतखत होती आणि त्यांनी हा विषय सोडून दुसराच विषय या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित केले. परंतु मी त्यांना जेव्हा सांगितलं की आपण एका विषयासंदर्भात बैठक बोलवलेली आहे, या एकाच विषयावरती चर्चा करणं आवश्यक आहे, त्या एकाच विषयावरती आपण चर्चा करा, त्या दृष्टिकोनातून चर्चा झाली आणि बहुमताने हा विषय या ठिकाणी मान्य करण्यात आलेला आहे. तथापि काही आमच्या सन्माननीय सभासदांनी काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचना सुद्धा त्या ठरावामध्ये आम्ही इन्क्लूड करू आणि राज्य सरकारकडे त्यासाठी पाठपुरावा करू.
बँकेतील सभासद त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी संघर्ष करणाऱ्या शेतकरी संघटनेच्या समन्वय समितीने देखील यावेळी आपली बाजू मांडली आहे.
या ठिकाणी आज नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेची सर्वसाधारण सभा या थकीत कर्ज वसुलीच्या संदर्भात पार पडली. त्या सभेमध्ये सर्वानुमते मी स्वतः प्रकाश शिंदे ठराव मांडला की संपूर्ण शेतकऱ्यांचं संपूर्ण व्याज ते ठिकाणी माफ करावं, त्याची तोशीच राज्य सरकार आणि राज्य सहकारी बँकेनं त्या ठिकाणी घ्यावी आणि त्या मुद्दलाचे समान हप्ते सात करून द्यावेत, अशा प्रकारचा ठराव आपण त्या ठिकाणी मांडला. सर्वानुमते तो मंजूर झाला, परंतु बँकेचं प्रशासन म्हणतंय की शेतकऱ्यांनी आणि या सभासदांनी सर्वसाधारण सभेनं आमचा ठराव OTSचा मंजूर केला. मी त्यांना त्या ठिकाणी विनंती करतो की आपण आजपर्यंत 4 वेगवेगळ्या प्रकारच्या आकर्षक OTS योजना आणल्या, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या भरोश्यावर त्या योजना आणतात, ज्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही योजना आणतात, त्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींना तुम्ही या सर्वसाधारण सभेपासून वंचित ठेवलं, त्याचा सुद्धा निषेध मी त्या ठिकाणी त्या सभेमध्ये केला.
नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सक्तीच्या कर्ज वसुलीच्या विरोधात गेल्या 2 वर्षापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक आंदोलन सुरू आहे, धरणे आंदोलन सुरू आहे आणि त्याच विषयावर आज OTS योजना लागू करण्यासंदर्भात या ठिकाणी कालिदास कला मंदिरमध्ये या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीपासून जे आंदोलक शेतकरी होते त्यांना पोलिसांनी या ठिकाणी नजर कैदेत ठेवलेलं होतं व त्यांना सभागृहाच्या बाहेर काढण्यात आलं होतं. त्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय आणि जवळजवळ 2 तास बैठक झाली. त्या बैठकीमधून सभागृह जे आहे सभागृहाच्या बाहेर ठेवल्यामुळे त्याचा निषेध करतोय.
या ठिकाणी ठरल्याप्रमाणे आम्ही 24 तारखेच्या ज्या बैठक 24 तारखेची आणि काल परवा प्रशासक यांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी राज्य सरकारने करावी आणि जर राज्य सरकारने कर्जमाफी दिली आणि जे शेतकरी कर्ज भरतील त्या शेतकऱ्यांच्या भरलेल्या कर्जाची रक्कम ही त्याच्या जे OTS योजनेमध्ये बसतील किंवा भाग घेतील त्या योजनेच्या मुद्दलामध्ये ती कर्जमाफीची रक्कम वजा करण्यात यावी, अशा पद्धतीने या ठिकाणी मागणी आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.